नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 4769 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवकाले 603 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1450 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 2917 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 410 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती राहता आवकाली 208 क्विंटल, किमान दर 160 रुपये, कमाल दर 1066 रुपये, सर्वसाधारण दर 805 रुपये.